अवचितवाडी.
deputy पुढं डाकी घालायला चालली जोडी.
बघितले का जोडगोळी? हा हो बघ ना, बघ ना डेरी बघा ना, पार इकडून चालले.
त्या श्याम्याची तर ढेरी बघा, 7 महिना संपल्यावर दिसती.
काय जोडगोळी कुठं?
चाललं हाटील काय
हा काय हॉटेलवर कुठं?
काय गमत तोंड आम्ही तुला बोलू दे ना त्याला मग.
नाही, हॉटेल घेतलंय चालवायला असं सांगायचं होतं
काय
चालवायला असं मला म्हणायचं होतं.
त्याला. हा
हा
हॉटेल घेतले तुम्ही दोघांनी?
हा, आपलं नगर छत्रपती संभाजीनगर हायवे आहे ना,
कुठं? हा
हा
ते ती पोखर्डीच्या अलीकडं
हा
हा
गजराज नगर आणि इकडे बाजूला सिद्धिविनायक मंदिर आहे,
हा.
हा
तिथं Cinderella park restaurant and bar garden,
बाबा बाबा park
Cinderella park restaurant bar garden
family garden वगैरे सगळं.
सदा
तुम्ही चालवायला घेतलंय.
हा
हा, खोटं वाटतं काय तुम्हाला? तसं
बार मधली दारू शिल्लक ठेवतान का?
<laughs> तसं काही नाही, आता
ठेवू ना.
हा
मालक म्हणलं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आम्हाला.
मालक आहे सदा मालक.
मालक शेठ झाले शेठ.
हा झाले. हा
deputy तुम्ही दोघं या ना जेवायला आज.
हा
जेवती ना.
हा हा, या ना, या या,
हा बर बर.
मग
हॉटेल पाहून होईन है की नाही?
हा हा आणि टेस्ट बिस्ट सांगू आम्ही, कुठं मीठ कमी, कुठं तिखट कमी, कुठं काय असं.
हा हा, नक्की नक्की,
सदा असं बी आपल्याला आज 3 वाजता जायचंच नगरला ना, 2ला आपलं काम करू.
हा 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 काम उरकून आहे ना, येतो आम्ही 5 वाजता.
हा 2-3 वाजेपर्यंत आपलं काम उरकर, 3 लाईन बरोबर येतो तिथं.
या या या, फोन करा आल्यावर मग.
या या.
संभाजीनगर रोड, पोखर्डीच्या अलीकर, गजराज नगर चौकच्या पुढं.
हा, Cinderella park
Cinderella park restaurant
Park. Okay okay okay, येतो आम्ही.
family garden.
and bar family garden
हा हा हा,
बरं
तिन्हीकडे मी थोडे थोडे खाऊ आपण. deputy बार मध्ये जाऊ, रेस्टॉरंट मध्ये आणि फॅमिली सगळीकडे.
ए गप आहे, आपण काय परमिट रूम मध्ये घेणार आहेत का? आपल्याला फक्त जेवायचं आणि यायचं.
ओके.
या या नक्की.
तुम्ही जा, येतोय बरं का नक्की.
हा या.
हा
भारी शेड झाले राव हे. हा
बघू काय करते नेमकी, हे बानाबान्या करतेत का खरंच हॉटेल घेतलंय चालवायला.
हा हा
आणि एक काम करू, आपला अण्णाला बी घे.
हा हा हा
अण्णाला बी लई दिसत बाहेर जात नाही, काल म्हातारा कुरकुर करीत होतं मला कुठं नेत नाहीत म्हणून.
हा हा
आणि एक काम कर, माझी गाडी गॅरेजला लावली आहे, तुझी i20 घेऊन ये, कधीच्या नवत नेत जाय फिरियो, निस्ती लावून नको ठेवू, निस्ता सोनेरी कलर आणि घरात लावलेली.
अहो नेतो ना, तुम्ही म्हणत जा नेतो. गडी माणसापेक्षा बाई माणसाला जादा फेरी तुम्ही. चला हा, मी आता जेवायचंय म्हणले म्हणून काढली मी.
असं आहे का? आईला लय श्याम भाऊचे यांचं सिंड्रेला पार्क चांगलं आहे अण्णा, आहे ना? Cinderella park family garden restaurant, veg non veg, चांगलं हॉटेल आहे, मस्त आहे वातावरण.
चांगलं हॉटेल आहे. कारण जे Cinderella park family garden restaurant veg non veg. अरे एवढं मोठं हॉटेल यांना चालवायला दिलं असेल तुम्हाला वाटत आहे?
अरे असं दोघं चत्रे येत, श्याम ते चत्रे येत.
छत्रे नाही गुतड्यात आणि ते माझ्याकडे ना पाकिट घरी राहिले माझं, रईस घरा नाही आमचं, नाही तर लावते मालक भांडे घासायला जेवल्यावर.
अरे बाबा तुला नाही बिल द्यायला लावीत नाही, त्यांनी दिले ना तर मी काहीतरी करीन, एवढे लोक काळजी करू. ए ए थांब, इकडे इकडे इकडे, एक मिनिट, त्यांना फोन लावू ना आपण आधी.
हा
हा त्यांना फोन लावू, कुठे आहेत बघू ना.
हा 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 बरोबर हॉटेलला आलोय का त्याच
You deputy. Hello
हा श्यामराव, अरे आलो तर आम्ही बघितलं सिंड्रेला पार्क ना, फॅमिली गार्डन रेस्टॉरंट.
औरंगाबाद रोडवरच.
हा हे संभाजीनगर रोडवरच.
हा हा संभाजीनगर नाही
हा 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 बरोबर. कुठे येत ये ना बाहेर. अरे इथं आता गेटवर उभा आहेत त्या, नाही का वर लावलेली पाटी, Cinderella park family garden restaurant veg non veg. अरे त्याच्या दारात उभे आहेत ना. हा ये लवकर, येतो म्हणून.
जाल्या, ए जाल्या,
चले पटकन.
जाल्या ऐक, अजिबात गडबड करू नको.
बर बर.
हा, कळून देऊ नको.
नाही नाही.
हसत राहा.
तुला लय संशय त्यांच्यावर.
या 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 सदा भाऊ आले, बरं झालं बरं झालं.
नमस्कार. मग अरे अण्णाला म्हणलं चला आपल्या गावातल्या पोराने आग्रह केलाय, काय केलं तुम्ही तरी बघा म्हणून आलो.
अण्णा
चला ए ए
खरं, चला चला चला, या या सदा भाऊ.
मोठे मोठे माणसं झाले.
मोठे मोठे झाले बघ
अहो नाही हो सदा भाऊ, आपल्या घरी चला.
लागले ना. शामराव जालू शेठ भारी घेतलं रे सदा हॉटेल चालायला.
शेठ हे
अरे बाबा आता शेटच म्हणावं लागल. शामराव शेठ, जालू शेठ, जाले श्यामे म्हणून जमन का एवढं मोठं हॉटेल चालायला घेतलं म्हणल्यानंतर?
नाही हो डेप्युटी, तुमच्यासाठी आम्ही जाल्या आणि श्याम्याच.
नाही रे माणूस जसा.
म्हणजे अख्खं हॉटेल तुम्ही चालवायला घेतलं?
हा
तुम्ही दोघंच पार्टनरशिप आहेत काय?
नाही नाही, आपले ते अहिल्यानगरचे चाफे फरसान माहिती आहे ना तुम्हाला, फेमस एकदम.
मग
हा ते चाफे बंधू, त्याच्यानंतर एक जाधव म्हणून आहेत
बरं आहे का?
हा
आणि एक राऊत म्हणून आहेत, ते पूर्ण काउंटर सांभाळतात आणि परत बाकीचं अजून नियोजन पाहतात.
हा
मग त्यांनी आम्हाला विचारलं, बा तुम्ही इकडं बाहेरचं पाहता का सगळं आमचं, म्हणजे वेटर परत किचनचं.
अच्छा अच्छा
मग त्यांनी म्हणे तुम्ही पार्टनर, मग आम्ही 4 जण पार्टनर आहे आता.
अच्छा, म्हणजे चौघ जण पार्टनर आहेत.
हा
व्हायला यांनी फारच प्रगती केली डेपोटी.
जाऊ दे
पिढ्याची टपरीचं यांना चालवायचा अनुभव नाही, डायरेक्ट थेट हॉटेल.
सदा सदा गावातले माणसं, तू त्याला सारखं खुडू नको, काहीतरी करतेत ना.
तेवढं त्या टेबलचं बघा.
बघ ऐक, बघ ऑर्डर सावडायला लागला. बरं आता काय करतो?
हा, अहो जेवून जाना असं कसं मग?
अरे जेवायला तर आलो तर आम्ही, पण आधी हॉटेल तर दाखवा तुमचं कसं आहे.
हा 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 हा
कधी आम्हाला वाटलं बस आता बायकाला घेऊन यायचंय, फॅमिली
हा
अहो या ना या ना deputy आपलंच हॉटेल
घेऊन यायची. हा, अण्णाला वाटलं नानीला घेऊन यायचंय.
नानीला वाटलं डेपुटीला नाही घरची दारची आणायची ते सांगत नका जाऊ कोणी.
हा. अरे अरे असं
हा deputy राहू द्या, काय होत हा
स्वच्छ स्वच्छ माणूस आहे, स्वच्छ.
सदा भाऊच असंच आहे.
स्वच्छ
हा.
चला
काय होत नाही.
हे पा, हा हे ना म्हणजे फॅमिली गार्डन.
अरे वा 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 वा. हा
हा म्हणजे इथे आहे ना पार्ट्या वगैरे आपण करू शकतो, म्हणजे बर्थडेची पार्टी म्हणा, अॅनिव्हर्सरी म्हणा, रिटायरमेंटचा प्रोग्राम म्हणा. आणि असं एरवी तुम्ही इथे फॅमिली आणलं तर फॅमिली गार्डन म्हणून इथं राहता येतं.
पार्टीला यायला त्याला लय भारी आहे रे, अगदी मस्त आहे, ग्रीनरी वगैरे हे ते छान.
हो
deputy झोका आहे झोका, मी आलो ना म्हातारीला झोके बसवलं.
हा अरे नाना तर झालं चालू.
हा नाही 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 म्हातारी.
नाना तुम्ही एक काम करतात, आपल्याच गावातलं हॉटेल आहे, एक दिवस नानीला घेऊन यायचं आणि झोका बिका काय तुम्हाला हाऊस करायचं ते करायची.
आणतो आणतो मी लय झोका.
आणि आबा आहेत ना घसरगुंडी, घसरगुंडी खेळायच्या वयात.
हा मग मी म्हातारीला बसवलं झोक्यावर.
म्हणजे कसं आहे ना, पोरांना लहान मुलं असतात ना, येतात ना, मग त्यांना आहे ना त्या घसरगुंडीचं असं काही असलं का जरा नादान इथंच येतात मग बरोबर. हे कसं आहे थोडंसं हॉटेलला
हा शामराव भारी रे. अजून काय काय दाखवायचं, चल रे.
तुम्ही चला ना दाखवतो ना, चला ये. ह्यो डायनिंग हॉल मोठा, म्हणजे कसं आहे ना काही ना जर गार्डनमध्ये नसेल तर इथे बी थांबता येतं, पाऊस पाणी वगैरे असेल तर इथं पण.
हा अरे वा, प्रशस्त आहे एकदम. मग डायनिंग हॉल बी भारी आहे,
हा हो मस्तच एकदम. स्वच्छता पाहा ना deputy तुम्ही.
स्वच्छता पण आहे, टापटीप आहे अगदी.
हा म्हणजे हे जे स्वच्छतेचं काम आहे ना, हे सेपरेट जालूकडे दिलेलं आहे मी.
हा हा का?
त्यांनी त्याच्या हाताखाली पोरं ठेवून सगळं साफसफाई करायची, डिश बिश कपडे बदलणं, खुर्च्या वगैरे सगळं करून घ्यायचं त्यांनी.
अरे वा,
आणि माझ्याकडे सगळं परत गार्डनचं काम आहे सगळं तिथलं.
हा ना, अरे वा.
deputy आज नॉन व्हेज असं चुपून मारू ना, पण श्याम आहे भांडे घासायचे नाही आम्ही, नाही तर करायचे कुठं नाही बिल न देऊन माझा हात दुखतो एकटं.
सदा भाऊ तुम्ही गावचे माणसं आहे, आम्ही मालक आहे तिथले, तुम्हाला बिल कसं काय घेऊ आम्ही तुमच्याकडून?
मला तरी मनात जरा शंका आहे म्हणून.
अरे कमून त्यांना हे करतो, ते काय आपले कोण बिल घेणार आहेत का?
नाही नाही नाही
तू कम असं करतो आता त्यांच्या गावातलं हॉटेल म्हणल्यावर. सदा तू ना
हे टोपे घालायला पंडित आहेत deputy. हा
गावात बनिते ते, इथं हॉटेलवर तिकडे बनिते का काहीतरी आपलं.
सदा भाऊ
चला आता अजून काय आहे बाबा, चला आता कुठे टेरिस पण आहे का?
चला चला वरती चला ना, तुम्हाला दाखवतो. वरती टेरेस गार्डन पण आहे. हा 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 या
अरे वा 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 वा. ए सदा अण्णाला धर रे बाबा, ए अण्णाला धरून आण.
हळू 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 हळू
पाय बी गुतन, पाय गुतन म्हाताऱ्याचा.
या, हळूचा या या
पायात लय कडक आहे म्हातारा अजून deputy.
या बा एकदम मस्त.
अरे वा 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 वा,
वर पण भरपूर आहे रे.
हा हा आता कसं आहे सध्या पावसा पाण्याचं आहे ना, टेरेसला सर्व्हिस नाही देत गार्डनला.
हा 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 पाऊस येतो त्याच्यामुळं, पण उन्हाळ्यात लय ना निवांत आहे, गारव्याला एकदम.
हा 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 खालीच देतो सध्या. अहो एकदम भारी वाटतं. हा मस्त एकदम.
मस्त बनवलं.
सदा काहीतरी लागले बा कामात आम्हाला पोरं.
हा
<laughs>
हा हो बरं चला इकडून आता, तिकडून कुठं जाता?
हा
उतरायला जागा इकडून आहे.
या चल.
चला चला चला.
म्हाताऱ्याला धर रे बाबा पाडशीन.
अरे हा
सदा बघ ना गार्डन.
हा आईला भारी आहे एकदम.
हा काय भारी दिसतंय. चला रे म्हाताऱ्याला धर नीट आहे.
चला चल. हा हा
अण्णा अण्णा
जप जप काय चालू आहे ना.
आहे ना दरे जालू त्यांना अण्णाला व्यवस्थित दरे बाबा. सदा भाऊ या ना.
हा हा काय?
हा हे पहा, हे हट सेक्शन आहे. हट सेक्शन,
त्याला समजून सांग बाबा, हट म्हणजे काय.
हट म्हणजे झोपडी. ही झोपडीसारखा आकार दिलेला आहे ना, म्हणून याला हट सेक्शन म्हणतात.
हा
हा आता इथे कसं आहे, समजा 20-25 लोकांची पार्टी असली की छोटी ती इथं करतो, आणि जास्त लोक असले का गार्डनमध्ये करतो. आणि तसंही समजा वाटलं आपल्याला इथे जेवायचं नुसतं तर इथे आम्ही फॅमिली बसवतो, अडचण काहीच नाही.
म्हणजे तुम्ही चारही प्रकारचं इथे करू शकता. छोटा केक आणून इथे केक कापू शकता, छोटी पार्टी करू शकता, आणि परत लागले तर एखाद्या याचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे तो बी करू शकता.
हा हा चला चला काउंटर सेक्शन दाखवतो तुम्हाला,
असं त्याला म्हणायचं. आलं का लक्षात?
हा
मालकांची ओळख वगैरे करून देतो ना आमच्या बरोबर.
काय श्याम शेठचा रुबाब आहे हो.
हे ते बघून घ्या सगळं पटपटा, टेबल वगैरे साफ करून घ्या सगळे. हा
अयो आईला ऑर्डरच सोडी ते ते बघा ना, ते आव deputy ते काय दाखवू राहिले.
चांगलं बसायला कसं काय गादी अण्णा काय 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 बोल.
deputy ह्या पाहिजे, हे कॅश काउंटर आहे आमचं.
हा का, बरं बरं. नमस्कार नमस्कार.
हा
नमस्ते नमस्ते. राऊत भारी माणसं पार्टनरशिप केली तुम्ही. आमच्या गावातले होतकरी तोरणी ते दोघं बी.
चला deputy. हा deputy, हे आमचे तिसरे मालक राऊत साहेब म्हणून.
हा राऊत साहेब का? बरं बरं बरं.
हा हे कसं आहे ना, म्हणजे हे तर आपलं फॅमिली गार्डन रेस्टॉरंट आहेच आहे, पण सेपरेट परमिट बाहेर आहे आमचं.
हा परमिट बरं घ्या. बरं बरं.
हा पण तुम्हाला तिकडे नेलं नाही दाखायला, तिकडे हे पाहतात सगळं.
यांच्यावर
हा शाने माणसा सेक्शनला असते ते असते.
गपरे राऊत साहेब यांच्यावर नजर ठेवायच्या, यांना तिकडे जाऊन द्यायचं नाही.
बरोबर.
आणि तुम्ही का काय कळाला आम्हाला मग सांगतो.
आओ आम्ही तिकडे जातच नाहीत.
चला.
हा
टोक मध्ये फरक पडन.
बरोबर. चला चल
झाल्या त्यांना जेव घालतो पटकन सगळं पाया. मी आलो.
हा या deputy इकडे.
स्वप्नील शेठ माफ करा बरं का मला, ते आहेत ना गावाकडची मंडळी आमच्या, त्यात एक आमचे उपसरपंच आहेत, अण्णा आहेत आणि सदाभाऊ आहेत.
बोला ना. बरं बरं बरं.
आता गावाकडे ना आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही पार्टनर आहे त्या हॉटेलमध्ये, चुकलं बरं का आमचं.
हा हा, चालेल चालेल, काय अडचण नाही.
हा फक्त आहे ना त्यांना जीव बिव घालतो, त्यांच्याकडून बिल काही घेऊ नका.
बरं बरं
हा म्हणजे किती आग्रह केला ना त्यांना, म्हणा नाही नाही हे आहेत म्हणून असं त्यांना कळू द्या.
बरं बरं, चालेल. काय नाही काय नाही, काय अडचण नाही.
चुकलं बरं का, माफी मागतो परत एकदा बरं का स्वप्नील शेठ.
त्यांचं काय असेल तुम्ही बघा, काय नाही, बघून घ्या.
आणि ते बिल आहे ना आमच्या पगारातून कापून घ्या तुम्ही.
बरं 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 बरं, काय अडचण नाही.
हा
त्यांचं काय असेल बघून घ्या तुम्ही, वगैरे घाला त्यांना.
खूप खूप धन्यवाद स्वप्नील शेठ. आला चालू हे
अण्णा आबा पनीर पाणी कबाब.
काय रे
पनीर पहाडी कबाब.
हा.
पनीर पाड.
सदा भाऊ तुम्ही घ्या हे व्हेजमध्ये. हा
हा मला व्हेज आहे, मी व्हेजीवालाच आहे.
चालेल चालेल. आणि हे पहा हे चिकन अजवानी कबाब.
इकडे ठेवा.
हा हा अण्णा चिकन
अरे डिश तर लय सुंदर दिसते हो.
हो थोडी लांब ठेवा ना इकडं.
अजवानी कबाब. <laughs> सदा भाऊला थोडा आज. हा ये पा हे मेन कोर्स बरं का deputy आपला.
बर बर बर.
हा
हा चिकन मुर मुस्लम.
हा
हा
आणि काय रे अजून दुसरं? मटन नवाबी.
अरे यार
हा सदा भाऊ आज मात्र तुम्हाला थोडस हेच होईल बरं का.
आज स्पेशल डिश.
हा ना हा ना, स्पेशल डिश आहे.
आणि नाव सगळे शिकलं, एवढं आवड नाव माझी जीभ आड करायला लागली.
मग
कधी शिकले नाव एवढे? 2 दिवसात.
2 दिवसात.
बरं मी इतक्या कोंबड्या पाळीतोय, पण असे डिश मध्ये इतके नाव एकाच कोंबडीला मी पहिल्यांदाच पाहिलं.
नाही, छान छान, आपल्यासाठी स्पेशल डिश आहे रे.
हा
अजून येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही पोट भर जेवायचं. अण्णा आण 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 आण.
बरं चला घ्या थोडं थोडं.
हा
आता काय आणलंय बाबा हे?
सांग बरं काय काय आता.
अरे हा
हा
हे झालं, अरे वा,
व्हेज आहे क्या?
सिंड्रेला स्पेशल व्हेज.
व्हेज व्हेज व्हेज
नाही नाही, व्हेज मला मीच आहे.
हा सदा भाऊसाठी मग.
हा
आणि हे हा मशरूम तवा.
अरे मशरूम तवा.
अण्णा अण्णा काय सांगायचं अजून? ओके ना? हा बाऊल आणले, बरं झालं. पोरं एकदम हुशार आमचे, त्यांना कळलं जेवण झालं की लगेच बाऊल हजर.
इकडे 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 ते नाही, आम्ही जेवायला आहेत, पाहुणे आहेत ना आम्ही. आहा गरम पाणी deputy. अरे यार
लय सोय केली बाबा.
आबा लिंबू त्याच्यात.
येऊ का? प्यायचं नाही
हा अहो प्यायचं नाही, हात आयला बा, हात धुवायला असते ती.
अण्णा
असं पिळा नाही करा, असं पिळा नाही करा.
अण्णा पिळायचं आणि हात धुवायचं, म्हणजे तेलकट हात निघून जाते. हा
हो शेठ नमस्कार. ते आम्ही deputy जेवलो ना, त्याचं आहे बिल.
हां हां हां. बरं बरं.
जर कमी असले ना तर मी इथंच आहे, मला सांगा.
हां हां.
आणि जास्त असले ना तर त्या श्यामान जालाच्या आहे ना दोघांच्या पगारात ॲड करा.
पगारात.
हा पण आम्ही बिल दिले म्हणून सांगू नका.
बरं बरं. चालेल चालेल.
तुम्ही त्यांना आहे ना हॉटेलकडूनच जेवून घातले, बिल काय घेतलं नाही असं सांगा.
बरं बरं बरं.
हा आणि ते दोघं जरा आहेत जरा गावाकडले, पण सांभाळून घ्या बरं का.
नाही नाही, चांगले आहेत ते. आता तुम्ही मित्र आहेत त्यांचे, तुम्ही एवढे चांगले आहेत, ते पण चांगलेच आहेत. आल्यापासून चांगलं काम वगैरे करतात ते.
अरे वा वा वा.
त्यांना काय सांगायची गरज नाही पडत. सर्व्हिस वगैरे एकदम व्यवस्थित असते त्यांची.
नाही नाही का ते,
दोघांची चांगली आहे आणि स्वभावाने चांगले आहे तरी.
अहो मग बरं त्यांचं निदान मार्गी लागलं बा तुमच्या याला येऊन.
हां.
हा चालेल.
काय अडचण नाही त्यांची.
हा सांगू नका फक्त आम्ही दिलेल्या.
हो.
हा हा येऊ का?
हो.
तर नॉनव्हेज खाल्लं पण व्हेजचं मी मोहन आवरा 2-3 पीस त्या काय पनीरचे खाल्ले.
हा
लय मस्त मशरूम ते.
हा ना, सदा भाऊच जरा आज मला जरा हे वाटलं बघ, घेतलं नाही त्यांनी.
नाही नाही आपलं काय नाही, आपण दाबके खाल्ले. उलटा डेपुटीन माय 2 पीस घेतले ते पनीर कबाब का काय त्याचे.
नाही चांगलं छान झालं ते.
हा
आणि तुला सांगते ना, जरा एक वर्ष खायचं नाही म्हणला, नाही तर तिने खाल्लं असतं.
होय बरं, पुढच्या वेळेस पण सदा भाऊ बरं का.
बरं चला हा
हा हा हा
हा तुमचा उपवास मोडला का मग या.
चला चालू. हा लय भारी सोय केली.
चला या हळूचे
अन्नदाता सुखी भव.
या.
तृप्त झाला. किती झाले मालक?
ओ आता असं करायचं का?
अरे बघ पैसे देऊ दे ना. असं नाही असं नाही बघ, पहिल्याच वेळेस आलो होतो आम्ही, दुसऱ्या वेळेस काय करा तुला?
हा
तुम्ही पहिल्या वेळेस आले की नाही म्हणून बिल नाही द्यायचं, दुसऱ्या वेळेस आल्यावर बिल द्या.
हा नाही असं नाही रे, तसं नाही.
नाही
तुम्ही 4-5 पार्टनर असं नको.
नाही नाही, राहून द्या बिल, राहून द्या.
मग द्या द्या, देऊन तर बघा पैसे तुम्ही द्या बरं, घेते का बघा.
बिलाचं कोणी तुम्हाला काय म्हणलंय का? मित्र आहेत तुमचे ते. एवढ्या मित्रासाठी म्हणते तुम्हाला तर
बा मी
आयला मग ते मग आम्ही इकडून येऊन उगाच तुम्हाला भुर्दंड केल्यासारखं झालं
काय.
अहो नाही हो deputy, तुम्हाला आग्राचं निमंत्रणच होतं, सांगा
दोघांना. हा का?
नाही नाही, आपण 10 जणांना सांगू ना, असं कसं आहे म्हणजे.
बरं यायला. मग बरं कसं वाटलं तुम्हाला जेवण वगैरे?
बरं बरं बरं. जेवण छान आहे, हॉटेल छान आहे, आणि विशेष म्हणजे तुम्ही जे चौघं पार्टनर आहेत ते मस्त माणसं आहेत, एका जीवानी राहा.
हो.
बरं येऊ का मी आता? हो अण्णा चला चला येतो.
हो या, चला चला चला. अण्णा बरं वाटलं ना जेवण? नानीला घेऊन या बरं का पण. हा, नानीला घेऊन आपला झोपळा.
सदा मजा आली, मस्त जेवलो.
मला शंका होती पण शंका चुकीची होती.
काय
मला वाटलं घोटाळा घालते नाही, पण नाही, जेवण
नाही हो सदा भाऊ.
तुला म्हणलं ना ते गावात घोटाळा घालते, मग इकडे घोटाळा घालणार नाहीत.
चांगलं दिलं.
बरं धन्यवाद.
झालं.
<laughs> हसला बा, हसत नाही,
या अण्णा,
लाईनला लागली दोन
लाईनला लागले पोर आहे महत्वाचे.
हा लाईन लागली.
बरं या गावात भेटू, चल जाऊ का?
या
चल
चल
हा हा
चल.
मस्त झालं का नाही जेवण?
हा
पोराव एक मी काय म्हणतो सदा deputy, मला काय म्हणायचं माहिती का, मी म्हातारा काय उन्हाने झालो का रे?
हा
अरे तुम्ही दोघं काय खुसूर खुसूर करीत होते मला सांगा भाऊ, काहीतरी बोलत होते तुम्ही राव, मला काय सांगत नाही. अरे मी गप आहे का आल्यापासून गपच बसून घेतले राव.
अण्णा काय झालं, यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही हॉटेल चालवायला घेतलं. आपण इथे दारात आलो आणि मी दारातून आत बघितलं तर जाल्यान श्याम आहे ना वेटरचं त्याचं काम करीत होते, वाढायचं. तर मी गपकेच बघितलं म्हणून तुम्हाला मागं बोलवलं, त्यांना फोन केला. मला सांगा आपण जर अचानक गेलो असतो तर किती लाजले असते किंवा लाजीरवाणी झाले असते. म्हणून काय केलं, त्यांचा तो तसंच ठेवलं. आणि काय झालं मधल्या काळामध्ये ना मी सदाला जेवण झालं ना आपलं, सदा बाहेर नव्हता आला का, त्या टायमाला त्याला सांगितलं तू बिल पेड कर, आपण आपल्यात करू किंवा तू दे. तो बिल पेड करून आला. मला सांगा ते म्हणले तर आपल्याला मालक आहे हा, आणि आपण जर त्यांना बिल द्यायला लावलं असतं, ते कामं करतात वेटरचं, दोन एक एक दोन दोन दिवसाचा पगार त्यांना ते द्यावा लागला असता. हा, आणि मला सांगा त्यांचा आनंद हिरून घ्यायचा आपल्याला काय अधिकारी? हो, त्यांचा तो मालकाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता आणि आपल्याला मालक सांगितलं, आणि आपण जर त्यांना इथं तुम्ही वेटर आहेत म्हणून जर दाखवलं असतं तर आज ते किती दुःखी झाले असते. का रे सदा?
बरोबर आहे deputy. काय आहे अण्णा, त्यांचा आनंद आहे ना त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. बरं आता हे दोन घडीचे का होईना पण शेड झाले होते, काय पळू पळू दाखीत होते आपल्याला. त्यांच्या आनंदात आपला आनंद मानायचा, नाहीतर गावभर सगळे उंडाग्या करीत फिरत असतेत. निदान काम धंद्याला लागले तेवढं तरी बरं झालं. आणि थोडा वेळा काय करता होईना शेड झाले आणि आपण पै दिलेले त्यांच्या मालकापाशी बी त्यांचं क्रेडिट राहिलं ना, त्यांना वाटलं अरे काय मित्र आहेत यांचे.
क्रेडिट राहिला. हा
हा
पोराव एवढं लय बेस्ट केलं गड्या हो तुम्ही. तुम्ही ना तुमचा अभिमान वाटायला लागले रे मला. अरे तुम्हाला जगणं कळालं, तुम्ही दुसऱ्याचं दुःख जाणीता सुखही जाणीता, आणि हे जपून ठेवा, असंच वागा इथून पुढं. चांगले आहेत तुम्ही दोघे.
अण्णा हे शेवटपर्यंत असंच राहणार.
हा ना रे, चला चला.
चला
बसा.
बस तुम्ही इकडं बस, नको लावा आता.
नाही राई deputy, राहतेत गाणे
लय आता गाणे ऐकायला लागला
लय गाणे.
अण्णा, छान एन्जॉय झाला बघा आज.
हा भारी वाटलं गड्या, भारी वाटलं.
deputy.
हा.